लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या पुतळ्याचे लवकरच अनावरण करण्यात येणार आहे, अशी माहिती माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी दिलेली आहे. SANGLIतील स्टेशन चौक येथे महापालिकेच्या वतीनं पुतळ्यासाठी 18 लाख आणि 40 लाख सुशोभीकरणासाठी खर्च करून लोकनेते राजारामबापू पाटील यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येत आहे. हे काम अंतिम टप्प्यात आलेलं असून 2 दिवसात अनावरणाची तारीख जाहीर करण्यात येणार आहे. SANGLIत पुतळा आल्यानंतर महापालिका प्रशासन आणि माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी तसेच माजी नगरसेवक युवराज गायकवाड, सुरेश बंडगर यांच्या उपस्थितीत पुतळा बसवण्यात आला आहे.
स्वर्गीय लोकनेते राजारामबापू पाटील यांचा पुतळा SANGLIमध्ये इथं आज आणला आहे. 2-3 दिवसामध्ये या पुतळ्याच्या अनावरणाची तारीख निश्चित होईल. 18 लाखाचा पुतळा, त्याचबरोबर 40 लाखाचं सुशोभीकरण हा परिसर असं नियोजन महापालिकेनं केलेलं आहे. मी महापौर होतो त्यावेळेला हा ठराव करून सर्व 1.5-2 वर्षामध्ये इथल्या जे काही परवानग्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि माजी आयुक्त नितीन कापडणीस साहेब असू देत, आत्ताचे आयुक्त सुनील पवार साहेब आणि महापालिकेचे सर्व पदाधिकारी, आजी माजी ह्या सगळ्यांनी मदत केल्यामुळं आज इथं पुतळ्याचं इथं जे स्मारक आपण इथं होतंय ते पूर्णत्वास येत आहे. आणि 2-3 दिवसामध्ये त्याची अनावरणाची तारीख निश्चित करून ह्या पुतळ्याचं अनावरण होईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.